वैष्णवी, आबा बाबा बाबा, आता चोर गाठला.
हं? काय?
आता चोर गाठला. मला खरं खरं सांग, एक विचारू का?
हं. खरं विचारा. एवढं प्रेमाने विचारायचं लागलात मला, मी पण प्रेमानेच उत्तर देणार.
खरं विचारू का?
खरं खरं विचारा, मला खोटं बोलायचं नाही.
आणि त्याचं उत्तर खरं देशील ना?
आई शपथ, खोटं उत्तर नाही देणार.
बघ बरं का, खोटं जर बोललीस तर.
नाही, मी भांडकुदळ आहे मला मान्य आहे, पण मी खोटारडी नाही हे तुम्हाला पण माहिती आहे.
हं. मग देशील का उत्तर माझ्या प्रश्नाचं?
हो हो,
हं? अं, हं.
पण असा प्रश्न विचारा की त्याचं उत्तर मी देऊ शकते. तुम्ही असा प्रश्न विचारू नका की त्याचं उत्तर मी देऊ नाही शकणार.
नाही, मी जे प्रश्न विचारणार आहे त्याचं उत्तर तुझ्यापाशी श तुझ्या तोंडातच आहे.
मग सांगा ना, मी देते उत्तर.
हं. कुठं सापडा जायची गरज नाही.
उत्तर देते, विचारा.
खरं सांग.
आता शपथ व्हायली ना, देते म्हणले ना उत्तर.
फोनपेला पैसे किती सांग तुझं सांग.
हे प्रश्न विचारायचा होता. काय करायचं तुम्हाला त्याचं?
किती पैसे आहेत सांग मला फोनपेला.
काय करायचं पण नाही काम सांगा मला नुसतं.
हं?
काय सांगा.
मला पाहिजे नाही ते.
मग तुम्ही आजपर्यंत माझ्या अकाउंटला पैसे किती टाकले माझ्या फोनपेला यायला?
हं?
माझ्या फोनपेला तुम्ही आजपर्यंत पैसे किती टाकले सांगा की आता.
आहे का? मी सांगतोय काय, मी विचारलंय काय,
तुम्हाला उत्तर पाहिजे ना, मग तुमचं उत्तर देते ना मी. तुम्ही मला एक सांगा.
तू बोलती काय?
नाही नाही तुम्ही मला एक सांगा, थांबा, माझं डोकं खाऊ नका.
हं.
मी कामाला जाते जाते कामाला जाते मी?
हं?
नाही
हं.
नाही जात ना. तुम्ही मला पैसे द्या का?
नाही
नाही देत.
देत असतो कधी मधी.
शंभर पन्नास देत नाही.
हं.
तुम्ही कामा मी कामाला जात नाही, तुम्ही पैसे देत नाही. मग एक विचार करा, माझ्या अकाउंटला पैसे येतील कुठून? हं?
मला तर संशय आलाय म्हणून विचारतोय मी.
बरं, मला मला विचारायचं काय गरज आहे? तुम्हालाच लॉक माहिती आहे ना, अकाउंट पासवर्ड माहिती आहे ना तुम्हाला त्याचा, काय कोड आहे ती काढायचं, बघायचं, चेक करायचं.
हं? हं.
हो, ऐका ऐका, मी भांडकुदळ हे मला पण मान्य आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे की मी भांडकुदळे, उगाच कोणाला भांडत नाही मी बी, फक्त तुमच्यासोबत भांडते कारण का तुम्ही माझ्यासोबत वागता तसे म्हणून तुम्हाला भांडते, हे मला पण मान्य आहे.
मला माहीत नाही, चेंज केलास तू.
पण आजपर्यंत काय चोरून ठेवलं हे मा आहे का तुमच्या ह्याच्याने? कधी पैसे चोरून ठेवलेत का? जर आतापर्यंत चोराचोरी केली असती का म्या काय, तर तुमच्या हातात मोबाईल सुद्धा दिला नसता.
गुलू गुलू मायली की गुलू गुलू बोलत होता काल. मी फोन ऐकला, तुम्हाला वाटलं असेल, तुम्हाला दोघीला वाटलं असेल मी काही म्हणजे मी ऐकलं नाही, पण मी ऐकलंय माझ्या अकाउंटला टाक, माझ्या अकाउंटला टाक, त्यांच्या टाकू नको म्हणून विचारलं मी.
ह्यालाच म्हणते चोराच्या मनात चांदणं. अहो माझ्या आईला साधी सही करायला येत नाही.
आईने आईने दुसऱ्याकडून टाकून घेतलेत,
माझ्या आईकडे मोबाईल आहे का?
दुसऱ्याकडे टाकून दिलेत, घेतलेत.
ते म्हणते चोराच्या मनात चांदणं.
सांगते का नाही?
तुम्ही प्रेमाने उत्तर मागितले ना तुम्हाला, म्हणून मी हसून तुम्हाला उत्तर द्यायले. कारण का माझ्या आईला सही येत नाही, माझ्या आईचा अंगठा, माझ्या आईचा अकाउंट सुद्धा नाही आहे बँकेत, हे तुम्हाला पण माहिती आहे खरं. आणि कोणतीच आई कोणत्याच लेकीचे पैसे घेत नसते. आईला असं वाटतं की लेकीचा संसार मोठा होत होत जावा, असं खाली खाली यावं नाही वाटत, वर वर जावं वाटते.
मग तुझा संसार वर येण्यासाठीच तुला टाकलीत तिने.
म्हणजे मी टाकले तिला का तिने टाकले मला असं म्हणायचं तुम्हाला? मलाच कळालं नाही अजून काय कळालं नाही.
भयकलीस का ग तू? सट केलेस का जरा?
नीट नीट सांगा मला समजानास.
मी तुझं फोनपे मध्ये पैसे किती हे तुला विचारतोय आणि तुझ्या आईने दुसऱ्याकडून टाकून घेतलेत. तुमचं ती चर्चा चालू होती, मी ती ऐकली म्हणतो मी.
होय, अहो तिनं कपडे पैसे कशाला टाकले माहिती आहे का?
हं.
तिनं काल मॉलमध्ये तुम्हाला नेलं.